नमस्कार. आज संविधान दिन सव्वीस नोव्हेंबर, भारतीय राज्यघटना अर्थातच संविधान दिवस. भारतीय इतिहासातील संविधानाच्या अंमलबजावणी ही सव्वीस नोव्हे जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून झाली असली तरी जगातील सर्वश्रेष्ठ संविधान समजले जाणारे भारतीय संविधान हे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी घटना समितीने स्वीकारले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अहोरात्र मेहनत घेऊन या संविधानाची निर्मिती केली आणि या दिवशी जगातील सर्वात मोठी लोकशाही असणाऱ्या भारताने भारतीय संविधानाच्या अंमलबजावणीने खऱ्या अर्थाने लोकशाहीची प्रस्थापना झाली. म्हणून सव्वीस नोव्हेंबरला हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली मसुदा समिती स्थापन झाली. अनेक बैठकांनंतर या समितीने सादर केलेला अंतिम मसुदा आजच्या दिवशी म्हणजे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारला गेला आणि यामुळे सव्वीस नोव्हेंबर हा दिवस भारतीय संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. अशाच नागरिकत्व, निवडणुका व अंतरिम संसदेविषयीचे आणि इतर काही तात्पुरत्या बाबी तत्काळ लागू झाल्या. संविधान संपूर्ण रूपाने सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी लागू झाले. त्यामुळे सव्वीस जानेवारी हा दिवस भारतीय प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला अर्पण केलेल्या संविधानाची मूळ प्रत नागपूर येथे आजही सुरक्षित आहे. दीक्षाभूमी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयात हा ऐतिहासिक ठेवा जतन करून ठेवण्यात आलेला आहे. आपण जर त्या परिसरामध्ये गेलात किंवा त्या परिसरामध्ये जर राहत असाल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयामध्ये हा ऐतिहासिक ठेवा तुम्ही पाहू शकता. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे चोवीस रोजी सकाळ या न्यूजपेपरमध्ये एक प्रसिद्ध लेख आला होता आणि त्यानुसार संविधानाच्या मूळ प्रतींपैकी एक प्रत बाबासाहेबांकडे होती आणि त्यांच्याकडून आंबेडकरांचे अत्यंत विश्वासू आणि जवळचे सहकारी दादासाहेब गायकवाड यांच्याकडे ती प्रत आली. त्यांनी हे अमूल्य ठेवा महाविद्यालयाला भेट दिला आणि त्या महाविद्यालयाने तो सुरक्षित ठेवला. या प्रतीवर डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी हिंदी आणि इंग्रजी अशा दोन्ही भाषेमध्ये आपली स्वाक्षरी केलेली आहे. त्यावर अजून पंडित जवाहरलाल नेहरू आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही स्वाक्षऱ्या आहेत. ही मूळ प्रत जपावी यासाठी पुरातत्व विभागाने मदत करावी असा आग्रह आणि प्रस्ताव संबंधित महाविद्यालयाने पाठवलेला होता. यावरून लक्षात येतं की त्या भारतीय संविधानाच्या प्रत आणि त्याचबरोबर मूळ ठेवा याचं महत्त्व किती आहे. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली देशाच्या राज्यघटनेच्या निर्मितीसाठी मसुदा समिती तयार करण्यात आली आणि अनेक बैठकानंतर या समितीने सादर केलेला अंतिम मसुदा सव्वीस नोव्हेंबर म्हणजे आजच्या दिवशी आपण स्वीकारला. खरं तर भारतीय संविधान दिन म्हणून साजरा केला जातो आणि ह्या मसुदा समिती आणि त्याचबरोबर संविधान निर्मितीच्या प्रक्रियेमधले जे काही महत्त्वाचे घटक आहेत तर हे घटना परिषद वादविवाद खंड सात आणि त्याच्या पान नंबर दोनशे एकतीस मध्ये आपल्याला दिसून येतं की बाबासाहेब आंबेडकर यांचा सिंहाचा वाटा कोण्याही कोणीही नाकारू शकत नाहीत. ते अर्थशास्त्रज्ञ, निष्णात कायदेपंडित आणि समाजातील पददलितांच्या समतेच्या उभ्या केलेल्या एका मोठ्या आंदोलनाचे प्रवर्तक होते. संविधानाविषयीची जबाबदारी पूर्ण करताना त्यांनी अर्थशास्त्रज्ञ, कायदेपंडित आणि समतेच्या आंदोलनाचे प्रवर्तक या तिन्ही भूमिकांचे मिश्रण केलेले आपल्याला दिसून येते. बाबासाहेब आंबेडकरांना असे वाटले की जोपर्यंत सामाजिक आणि आर्थिक विषमता कायम आहे तर तोपर्यंत भारतामध्ये राजकीय लोकशाहीला फारसा अर्थ नाही. राज्यघटना लागू होत असताना संसदेमध्ये जे काही चर्चा झाली तर त्याला दहा खंडामध्ये प्रकाशित करण्यात आले आणि अखेरच्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, कुठलेही संविधान परिपूर्ण असू शकत नाही आणि मसुदा समितीच मसुद्यात सुधारणा करण्यासाठी दुरुस्त्या सुचवत आहे, परंतु प्रांतिक विधिमंडळात होणाऱ्या वादविवादातून मला अशी ग्वाही मिळत आहे की या देशाला स्वतंत्र राष्ट्र म्हणून सुरुवात करण्यास हे संविधान योग्य आहे. हे संविधान वस्तुनिष्ठ आहे, लवचिक आहे आणि देशाची एकता आणि अखंडता ही टिकवून धरण्याच्या क्षमतेचे आहे. एवढेच करून संविधानात खाली चुकीच्या गोष्टी घडल्या तर त्याचा अर्थ संविधान वाईट होते असा नाही. तर संविधान राबवणाऱ्या माणसांचा दुबळेपणा होता असे म्हणावे लागेल. याच्यासाठी आपल्याला घटना परिषद वादविवाद खंड सात आणि याचं पान नंबर चव्वेचाळीस आपण बघू शकतो. भारताचे संविधान हे देशातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे आणि जे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी लागू झाले. याच्या रचनेचे उद्दिष्ट भारताला एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताक बनवणे आणि त्याच्या नागरिकांना न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता प्रदान करणे हे होतं. भारतीय संविधानाचे काही महत्त्वाचे आणि मुख्य वैशिष्ट्ये होते ते आपण लक्षात घेतले पाहिजेत. लिखित संविधान आहे. भारताचे संविधान तीनशे पंच्याण्णव कलम, बावीस भाग आणि आठ अनुसूच्यांनी सुरुवातीला बनलं होतं, परंतु सद्यस्थितीमध्ये बारा अनुसूच्या, चारशे सत्तरहून अधिक कलमे आणि त्याचबरोबर बारा अनुसूच चो चोवीस भाग याच्यामध्ये ते विभाजित झालेलं दिसतं. सर्वोच्चता बघितली तर हे देशातील सर्वात मोठं संविधान आहे. देशातीलच नाही तर जगातील सर्वात मोठा कायद्याचा दस्तावेज म्हणून याच्याकडे ओळखलं जातं, पाहिलं जातं. संघराज्य व्यवस्था, केंद्र आणि राज्यांच्या अधिकारांचं स्पष्ट वाटप यामध्ये केलेलं आहे. मूलभूत हक्क आणि कर्तव्य संविधानामध्ये अंतर्भूत आहेतच. मूलभूत हक्कांचा समावेश आहे तर बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने नागरिकांचे अकरा मूलभूत कर्तव्य कोणते आहेत हेही आपण स्वर्णसिंग समितीच्या निमित्ताने करून घेतली. न्याय, स्वतंत्र, समता आणि बंधुता हे संविधानाच्या प्रास्ताविकेतील उद्दिष्ट आहे. धर्मनिरपेक्षता हे सर्व धर्मांचा समान समान सन्मान, त्याचबरोबर कोणत्याही धर्माला विशेष दर्जा दिला जात नाही. संपूर्ण लोकशाही पद्धती, त्याचबरोबर प्रातिनिधिक लोकशाही आहे, जिथे निवडणुकांद्वारे लोकप्रतिनिधी निवडले जातात. प्रास्ताविकेबद्दल सांगायचं झालं तर भारताच्या संविधानाची प्रास्ताविका म्हणजे संविधानाचा आत्मा आहे. ती भारताचे उद्दिष्ट स्पष्ट करते आणि देशाच्या लोकांसाठी काय साध्य करायचे आहे याचा आराखडा मांडते. प्रास्ताविकेमध्ये काही महत्त्वाचे शब्द आपल्याला दिसतात, त्यापैकी सार्वभौम म्हणजे भारत कोणत्याही बाह्य शक्तींपासून स्वतंत्र आहे. समाजवादी म्हणजे संपत्तीचे वितरण हे समानतेने केलेलं दिसतं. धर्मनिरपेक्ष, धर्माबाबत कोणताही धर्मभेद नाही. लोकशाही लोकांच्या मताने सरकार बनते आणि प्रजासत्ताक राष्ट्राध्यक्ष हे निवडणुकीद्वारे निवडले जातात. भारतात कोणताही राजा किंवा राणीचा वारसा आपल्याला दिसत नाही. म्हणजेच न्याय, सामाजिक, आर्थिक, राजकीय स्वतंत्र विचार, अभिव्यक्ती, श्रद्धा, विश्वास आणि उपासना यांची हमी देते. समता, प्रत्येक नागरिकाला समान हक्क आणि संधी, बंधुता, एकता आणि राष्ट्रीय अखंडता जपणे. संविधान तयार होण्याची जी प्रक्रिया होती तर ही प्रक्रिया खरंच खूप मोठी होती, ज्याला एक इतिहास बनलेला आहे. पहिली सभा नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी भारताच्या संविधान सभेची पहिल्यांदा स्थापना झाली आणि आंबेडकरांचे योगदान त्याचे म्हटलं तर संविधानाचा अत्यंत महत्त्वाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून निवड झाली. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस काम केल्यानंतर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला स्वीकारलं, परंतु अर्ध्याहून अधिक संविधानातील कलमे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी लागू झाली होती. संविधानामध्ये अनेक घटना दुरुस्त्या झाल्या, त्यापैकी सगळ्यात महत्त्वाची घटना दुरुस्ती म्हणजे बेचाळीसावी एकोणीसशे शहात्तरची. यामध्ये समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता अशा प्रकारचे शब्द त्याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आले. भारताचे संविधान ही केवळ कायद्यांची रचना नसून देशाच्या विकासाचा मार्गदर्शक आहे. संविधान सोळा संस्काराचे आणि जीवनातील विविध भूमिकांचे संरक्षण कशा पद्धतीने करते, तर संविधान सोळा विधींसाठी सोळा विविध अधिकार देते. त्यामध्ये नवीन नंबर एक, गर्भधारणा, हक्कांची सुरुवात जीवनापासून होते. नंबर दोन, पुंसवन म्हणजे गर्भाच्या जीवनाचे संरक्षण व समानतेचा अधिकार. नंबर तीन, सीमांतोन्नयन म्हणजे गर्भवती महिलेला आरोग्याचा अधिकार. चार नंबर, जातकर्म, जन्माच्या वेळी दिलेले अधिकार. नंबर पाच आहे नामकरण, ओळख आणि नागरिकत्वाचा अधिकार. नामकरण ही ओळख मिळवण्याची क्रिया आहे. कलम पाच नुसार मुलांना जन्मताच नागरिकत्व मिळते. मुले त्यांची ओळख आणि सन्माननीय अस्तित्वाचा अधिकार वापरण्यासाठी Aadhaar card, PAN card, passport मिळवू शकतात. नंबर सहा, निर्गमन, हालचाल करणे आणि स्वातंत्र्याचा अधिकार. नंबर सात, आईचा घास, पोषण आणि अन्नाच्या अधिकाराची हमी.
नंबर आठ आहे जावळ, स्वच्छ वातावरणात राहण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. नऊ नंबरचा अधिकार आहे कान टोचणे, शिक्षण आणि ज्ञानाचा मूलभूत अधिकार. यामध्ये कान टोचणे ही बौद्धिक विकासाची सुरुवात आहे. शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीपासून कलम एकवीस अ ते यामध्ये सहा ते चौदा वर्षापर्यंतच्या मुलांना प्राथमिक शिक्षणाचा मूलभूत अधिकार दिला आणि कलम एकावन्न अ त्यामध्ये अ मुलांच्या शिक्षण कर्तव्याची व्याख्या करते. दहा नंबरचा अधिकार आहे शिक्षण व्यवस्थेत समान संधीचा अधिकार, त्याला उपनयन बोलतात. अकरा नंबरचा अधिकार आहे वेदाभ्यास, म्हणजे अभिव्यक्ती वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगण्याचा आहे. तर बारा नंबरचा अधिकार आहे समावर्तन, म्हणजे कुटुंब आणि समाजाची जबाबदारी. तेरा नंबर विवाह, समानता आणि संरक्षणाच्या घटनात्मक तरतुदी. चौदा नंबर वानप्रस्थ, न्याय आणि राष्ट्रीय कर्तव्याची जबाबदारी. तर पंधरा नंबरचा अधिकार आहे संन्यास, म्हणजे विचार, श्रद्धा आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य. आणि शेवटचा सोळा नंबरचा अधिकार आहे अंत्यसंस्कार, म्हणजे मृत्यूमध्येही प्रतिष्ठा आणि अधिकार. त्यामध्ये सविस्तर बघायचं म्हटलं तर अंत्यसंस्कार म्हणजे मृत्यूमध्येही प्रतिष्ठा. कलम नंबर एकवीस नुसार सन्माननीय मृत्यूच्या अधिकाराची हमी देते. मृत्यूपत्र किंवा इतर कायद्यानुसार मृत्यूपत्र मृत्यूपूर्वी किंवा नंतर कुटुंबातील सदस्यांना मालमत्ता वाटण्याचा किंवा दान करण्याचा अधिकार सुद्धा भारताचं संविधान देते. म्हणून संविधान सोळा विधींसाठी सोळा विविध अधिकार देते आणि संविधान हे रोजच आपल्याला वेगवेगळे अधिकार सुद्धा देते. म्हणून हा जगातील सगळ्यात महान दस्तावेज आहे. नक्कीच सगळ्यांनी वाचायला हवा. आपल्या प्रत्येकाच्या घरी आवर्जून असावा असा हा ग्रंथ म्हणजे भारताचे संविधान. केवळ घरी ठेवून चालणार नाही, कपाटात ठेवून चालणार नाही, तो तो वाचावा लागेल, अंगीकारावा लागेल आणि लोकांना समजूनही सांगावा लागेल. जुनी संसद ज्याच्यामध्ये भारतीय संविधानाची निर्मिती झाली, ज्याच्यावरती चर्चा झाली, ज्याच्यावरती कलमं लिहिली गेली आणि ज्याच्यावरती बसून ह्या कलमामध्ये ही दुरुस्ती हवी किंवा नाही ही संपूर्ण चर्चा झाली, तर त्या संविधान संसदेला संविधान भवन असं नाव देण्यात आलं. आणि आत्ता सध्याचा जो कारभार आहे तर तो नवीन संविधान नवीन संसदेमधून चालतो. तो जुन्या संविधान संसदेला संविधान भवन असं नाव देण्यात आलं होतं. माहिती ऐकली त्याच्याबद्दल धन्यवाद आणि विशेष आभार लहू गायकवाड सर यांचे.